पंच म्हणून नियुक्ती होते. कंट्रोलर म्हणून मगाच्या धरून सुंदर कामगिरी पार पाडलेली, जबाबदारी पार पाडलेली राहुल भाऊ जगदाळे आणि साईत पंच देवीदास आबा दस स्वतःकडे होती. सगळ्यांनी खाली बसून घ्या. आणि कुणाला कुस्ती झाली आणि कुणाला सेल्फी काढायचं वगैरे डोक्यात जाणू नका. कुणाला पाहिजे त्याला थापाला घरी घेऊन जावा. कुणाच्या घरी येते काय अडचण नाही, फक्त तुम्ही खाली बसा. आता या महाराष्ट्रामध्ये देवा सुद्धा सांगतो, ही माझी मनोरंजन कुस्ती. या मैदानातली एक मनोरंजन कुस्ती चालू झालेली, खेमेची पकड घेतलेली लाका पैलवांना.
मध्ये घ्या, मध्ये.
बाहेरून कुणी बोलायचं नाही, मनोरंजन कुस्ती खोलवर जाऊन सांगत नाही. कुस्ती फक्त बघा, डोळे उघडे ठेवा, तोंडावरती बोट ठेवा. आजच्या मैदानामधले एक नंबरचे पैलवान रुस्तम हिंद महासे पैलवान सिकंदर शेख, तयारी लागा. थोड्याच वेळामध्ये आपली कुस्ती लागते. हो हो हो, बघिये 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 बघिये, खाली बसा.
खाली बसा, खाली खाली बसा. मैदानाच्या बाजूच्या खाली बसा. लवकर बसा खाली.
काय कुस्ती अण्णा, भाऊसाहेब अण्णा दुहार साहेब, तुमचं कौतुक आहे.
समोरच्या खाली बसा. मोबाईल घेऊन उभा राहिले, खाली बसा.
ए शिट्या मारणारे, ए शिट्यावाले पुढं,
स्टेजच्या समोरचे सर्व खाली बसा.
ए शिट्या पुढं गौतम पाटील दिसायला लागली का?
पोलीस कर्मचाऱ्यांना विनंती आहे, आपण खाली बसा.
कुस्ती बघा पुढं, अजून भरपूर काय काय घडणार आहे.
गुडघा गुडघा करा गुडघा.
तुम्ही बोलत नका, बघा तुम्ही देवा कसा लढतोय, तुम्ही कोणीच बोलू नका, कोणीच बोलू नका. तुम्ही आतमध्ये पंच म्हणून काम पाहताय, ते सगळे आतमध्ये फिरत राहा, सगळ्यांना कुस्ती पाठीमागून दिसू द्या. माईक वाले जरा आवाज द्यावा.
नरड्यावर देऊ नको, पाय देऊ नको नरड्यावर.
समोर उभे राहिलेलं आहे, खाली बसून घ्या.
अशी माणसं कधी एकत्र येतात?
नाही नाही नाही. हा मग काय जोरदार धरलं आपण. मग
आज या मुगावच्या कुस्ती मैदानामध्ये
समोरचे खाली बसून घ्या म्हणजे सर्वांना बघता येईल.
या बीड जिल्ह्याच्या कुस्ती इतिहासामध्ये पहिल्यांदा देवा थापा कुठं बघायला मिळाला तर मुरगावला. भाऊसाहेबांना भोर आणि राहुल भाऊ जंगलाने ही गोष्ट शक्य केली. निघाला.
वारे पट्टा.
गर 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 कुस्ती फिरायला लागलेली.
अरे याला म्हणते कुस्ती. पाहिलं का? हा, अरे काय पाहिलं? कुस्ती पाहिले. अरे हात मायामध्ये नको. अरे कुठे होता? अरे पैर दाबू नको रे बाबा. थोडा
जरा एकदा हात वरती करा, बजरंगबलीचा जगो झाला पाहिजे, मैदान तापलं पाहिजे.
आची करू
हात वरती.
मारू
बोला बजरंग बली की,
मारू नको.
बोला बजरंग बली की, भारत माता की.
आवाज सगळा पंचक्रोशीला गेलेला आहे, जवळजवळ बीड जिल्ह्यामध्ये आवाज गेलेला आहे. अण्णा भाऊसाहेब, अण्णा राहुल भाऊ खरोखर कौतुक.
पाणी
जर टाळ्या करा दोन माणसासाठी एकदा टाळ्या.
पाणी दे, पाणी
अशी कुस्ती देवाची आपल्याला बघायला मिळाली.
पाणी दे, तोंडात पाणी गेलं, त्याच्या माती गेले, पाणी दे.
जरा या दोन माणसासाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या. देवा थापा आपल्याला बघायला मिळतो, हे शक्य केलं भाऊसाहेबांना भोर आणि राहुल भाऊ जगदाळे यांच्या प्रयत्नातून एक कुस्ती मिळाली. जरा टाळ्या पाहिजे त्यांच्यासाठी, टाळ्या, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
बाग अरे कुस्ती असली तर अशी असली पाहिजे, बरं छोटा आणि मोठा.
कुस्ती आहे.
बाग पुढे या, आज जाओ. बाग जनता नाही बोलते, जनता नाही बोलते, नाही नाही नाही
कुस्ती झाली नाही,
झाली नाही नाही.
कुस्ती झाली नाही.
नाही. खाली बसा, ए पोरं, खाली बसा,
आता काहीतरी
खाली बसा, सर्वांनी.
खाली बसा. सर्वांनी
माईक आवाज येतोय का जरा?
अरे अरे आज जाओ.
मनोरंजक अशी कुस्ती आहे. प्रेक्षकांचं खूपच मनोरंजन झालं आहे.
वो
बाप
कुस्ती
कुस्ती म्हणजे घरातला खेळ नाही, मैदानातला खेळ आहे, मैदानातला. डोळ्यात गेलं त्याला थोडं सोडून
अशी कुस्ती पहिल्यांदाच झाली.
जरा भाऊसाहेब अण्णांसाठी राहुल भाऊंसाठी टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या.
मारू नको, मारू नको, मारू नको.
काय कुस्ती, काय कुस्तीचं मैदान.
टाळ्या वाजवा या कुस्तीसाठी सर्वांनी.
कसं
अरे कुस्तीत मारू नको.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
माईक वाले जरा आवाज तेव्हा माझाच माईक मधून आवाज मला येणार झाला. जरा गर्दी कमी करताय, थोडं खाली बसताय का सगळे?
आवाज करा, साऊंड सिस्टीम मध्ये आवाज करा, आवाज.
कुठं
लय जाम पकडला बरं का.
थोडा थांब रे, थोडा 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 माती गेली, थोडा थांब थांब थोडा. हाँ, अरे नहीं बाहर नहीं जाता वो, मट्टी गई उसमें नाक में. थोड़ा, अरे थोड़ा ठेव, अरे थोड़ा तो ठेव रे, थोड़ा भांडण नहीं करने का.
भांडण नाही करता का?
मग लय खतरनाक.
ए, थोडा पाणी द्या, पाणी द्या.
पाणी द्या, पाणी.
अरे थोडा तो ठहर रे. ए लक्का, थोडा ठहर. अरे थोडा ठहर रे.
अरे जमत नाही याला.
अरे तू ठहर रे, तुझे नहीं समझ. लक्का थोडा ठहर, थोडा ठहर.
हा.
थांबा, तुमचं वय जास्त झालेले, कुस्ती कशी असते तुम्हाला माहितीच नाही. तुम्हाला फक्त एकच कुस्ती माहिती. अरे थोडा ठहर लक्का, वो भी देखेगा और क्या कुछ कम नहीं है. दिखता छोटा लेकिन बहुत बड़ा है. अरे, आगे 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 चल, आगे चल, आगे चल, आगे.
मध्ये घ्या, मध्ये घ्या.
तो राग वाटतोय लय.
बघितलं का महिला मंडळी कुस्ती कशी असते ते? मारामारी करू नका.
पैलवानाला विनंती आहे, मारामारी करू नका.
कुस्ती आहे.
साऊंड
चलो.
राहुल भाऊ, भाऊसाहेब अण्णा, पैसे फिटले का? पैसे फिटले का?
पैसे पैसे
भाऊसाहेब अण्णा सांगतायत पैसे फिटले.
अहो थांबा जरा. अहो लक्षा, तुझ्या आवडत आहे का? इधर चल. अरे तू भी मराठा है, इधर तुझे आवडत है क्या? मराठा बोलते चल इधर आओ. हाँ चल. अरे छोड़ रे, वो क्या औरत है क्या?
होना चाहिए.
वो तो मर्द है. चल. हाँ नहीं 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 नहीं, ऐसा मत कर रे. हम चल लगा, देखो अभी कैसे हो रहा है. देख, अरे वाह, याला कुस्ती म्हणते ते बसाय म्हातारे.
अमित पहलवान
हे पोरा, हे पांढऱ्या बाडीवाल्या खाली बस के पोरा, खाली बस. बसा खाली. तुम्हाला बघायची का अजून कुस्ती?
दमना मत.
याला म्हणते खरा धिंगाणा. या आखाड्याचा धिंगाणा. अरे आगे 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 ते बोला जाणार नाही मला तो. चला काय बघा तुमचा दुकान बघा काय होय.
हे सगळं युट्यूबला, सोशल मीडियावरती आपल्याला बघायला मिळालं होतं. आज भाऊसाहेब अण्णांमुळे तुम्ही प्रत्यक्ष बघताय देवाला.
खाली बसा मागत आहे तुमचं धिंगाणा.
चिटिंग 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 नहीं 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 नहीं, चीटिंग चीटिंग, ऐसा नहीं करने का, कुश्ती है.
हे खाली बस. बापा कुस्ती नाही झाली.
हे
मौलाना.
खाली बसा, खाली बसा.